हे बघा, हे बालपण आणि हे एक आहे वरती म्हातारपण. ॲक्च्युली झालं आहे असं, ते बाबा आहेत, त्या बाबांनासुद्धा बाहेर जायचं आहे, त्यांना गावाला जायचं आहे. दोन तीन मुलं आहेत, कोण सांभाळणार वगैरे नाही आहे. हा एक मुलगा आहे त्यांच्याकडे, म्हणजे चांगले राहतात वगैरे, पण शेवटी गावचा माणूस हा असल्या म्हटल्यावरती त्यांना जायचं आहे, त्यांची जिद्द आहे खूप टायमापासून. सारखे सारखे इथे गा जाळीजवळ येतात, इथे जाळी खोलायला इथे समोर. ते बाबा आता गॅलरीमधनं समोरच्या बिल्डिंगमध्ये आवाज देत आहेत. हे आहे म्हातारपण, किती समजवलं तरी न समजणारं. आणि त्याचाच एक छोटा रूप आहे, हा आहे बाळपण. हिलासुद्धा बाहेर जायचं आहे. तिने दव्याची बॉटल बाहेर टाकलेली आहे आणि सारखी सारखी मम्माला म्हणते, मम्मा ते दे, मम्मा ते दे. हे बघा, इथे बघू शकताय, हा बघा झाकण आहे दव्याच्या बाटलीचं. ती टाकतीये मुद्दाम आणि मला सांगते जाळी खोल. म्हणजे मी जाळी खोलली की लगेच ती तिथे पाय टाकते, आडवी होते. <laughs> हा ना, बाहेर जायचं आहे तुला? कुठे जायचं आहे? आ बाबू, कुठे जायचं आहे? बाहेर जायचं आहे. कशाला? तू मुद्दाम बॉटल टाकते ना बाहेर, मुद्दाम टाकते ना, तुला जायचं आहे म्हणून ना. भात घेतलेला आहे तिला खायला, भात खात नाहीये आणि नुसतं बाहेर जायचं असतं. दिवसभर तिला बाहेर खेळायचं असतं ना. कुठे जायचं आहे तुला? कुठे दाखव मम्माला. बाहेर जायचं आहे. ही एक जाळीमध्ये कोंडलेली आहे, वरती ते बाबा आहेत ते सुद्धा जाळीमध्ये कोंडलेले आहे. <laughs> कुठं जायचंय तुला?